नमस्कार, आज आपण आलो आहे माळीचिंचोरा ही गडी पाहण्यासाठी. माळीचिंचोरा ही गडी येते गाव माळीचिंचोरा, तालुका nevasa, जिल्हा ahilyanagar. सं छत्रपती संभाजीनगर नगरला जाताना आपल्याला माळीचिंचोरा हा फाटा आहे. गडी छोटेखानी आहे आणि पाठीमागं पाहू शकताय खूप अडचण झाडी आहे, त्याच्यामुळे गडी पाहण्यासाठी येत असाल तर ही गडी उन्हाळ्यामध्ये पाहण्यासाठी या. आता पावसाच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात आला नाही तर चांगलं राहील, कारण साप, अडचण, झाडी, घाण भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळं सावध या आणि व्यवस्थित ही गडी करा, हीच एक विनंती आहे. तर चला सफर करू माळीचिंचोरा या गावातील ही गडी. तिच्या मागचा भाग आपण असा आता पाहत आहे. ही पाठीमागची बाजू जो आहे आहे पाठीमागं, आणि आतमध्ये तर काही झाडी खूप दिसते. ठीक आहे, जेवढं आपण शक्य आहे तेवढं पाहून घेऊ. गडीच्या बाहेर या ठिकाणी एक छोटंसं मंदिर पाहायला भेटते आपल्याला इथं असं. आणि ही गडी पूर्णतः पाठीमागून जाताना सावधगिरीने जा, अडचण घाण खूप आहे. माळीचिंचोरा गडी. येस, पाठीमागचा भाग आता पाहून झाला आपला, आणि आपण पुढील भागात पाहत जाऊ बघू.
पक्ष्यांची घरटी आहे. किंगफिशर आहे, खारुताई आहे. हे नीट तुम्ही बघायचं बघा.
सरडा बघा कुठं बसलाय तिथं वरती या बाजूस.
सरडा आहे बघा, ह्या घरट्यावरती बसलाय. ते आता मध्ये येणार ते इथे.
माळी चिंचोरा गडीचा हा पाठीमागचा भाग आहे. समोर शाळा आहे. आत काय जाता येत नाही, परंतु आपण बाहेरूनच पाहू शकतोय. जरा थोडी अडचणी झाडी आहे, त्यामुळं नाही गेलं तर चांगलं होईल. ahilyanagar जिल्ह्यामध्ये आपणाला अठरा किल्ले पाहायला भेटतात व जवळपास अठ्ठेचाळीस गडी या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यापैकीच एक असणारी ही माळी चिंचोरा गडी आज आपण पाहण्यासाठी आलो आहे, जी येथे माळी चिंचोरा या गावामध्ये, तालुका nevasa, जिल्हा ahilyanagar. आपण अहिल्यानगरवरून छत्रपती संभाजीनगरला जात असताना किंवा शनी शिंगणापूर, nevasa या भागाला जात असताना आपणाला शनी शिंगणापूर फाटा आहे. त्याच्या अगोदर एक साधारण पाच किलोमीटर अगोदर उजव्या हातास हा माळी चिंचोराचा फाटा आहे. फाट्यापासून एक किलोमीटर आत ही गडी पाहायला भेटते. अतिशय सुंदर ही गडी आहे. प्रत्येकाने आवर्जून केली पाहिजे. किल्ले हे जरी प्राचीन काळापासून अस्तित्वात असले तरी येथील गड्या मात्र मध्ययुगीन काळात म्हणजे निजामशाहीपासून पेशवे काळापर्यंत बांधल्या गेल्या आहेत. मध्ययुगीन काळाशी नाते सांगणारी पण इतिहासाबाबत अबोल असणारी अशीच एक गडी आपल्याला माळी चिंचोरा या गावात पाहायला मिळते. nevasa तालुक्यात असणारे हे गाव तालुक्याच्या ठिकाणापासून साधारण चौदा किलोमीटर आहे व ahilyanagar जिल्ह्यापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गडी गावाच्या बाहेर आहे. गावात आल्यानंतर प्रथम आपणाला एक वेस पाहायला भेटते. त्याच्या बाजूला आपणाला ग्रामपंचायत कार्यालय आहे. त्याच्या बाजूला ग्रामपंचायत कार्यालय आहे व ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरच्या बाजूने आपणाला गडीपर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे. कारण ही दीड एकर परिसरावर पसरलेली आहे व मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. संपूर्ण गडीची तटबंदी ढासळलेली आहे. या तटबंदीत लहान मोठे सहा बुरुज पाहायला मिळतात. तटबंदी कोसळलेली असल्याने तटावर अथवा बुरुजावर आपणाला जाता येत नाही. यातील एका बुरुजावर बाहेर असलेले नक्षीदार दगड मात्र पाहायला भेटतात व हवा खाण्यासाठी सज्ज असावा असे वाटते. गडीचे बांधकाम बहुधा दोन वेगवेगळ्या कालखंडात करण्यात आले असावे, कारण आज शिल्लक असलेली गडीची अर्धी तटबंदी ही गडी दगडात आहे व उरलेली ओबडधोबड दगडात बांधली आहे. या तटाची व बुरुजाची उंची साधारण पंचवीस फूट असून हे संपूर्ण बांधकाम दगडात केले आहे. गडीचा दरवाजा व आतील अवशेष पूर्णपणे नष्ट झाले असून त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे वाढल्याने हा दरवाजा नेमका कुठे व कसा आहे याचा अंदाज येत नाही.
गडीच्या बाहेर नव्याने भैरवनाथाचे मंदिर आहे. अशी ही ऐतिहासिक गडी पाहत आहे. गडी संपूर्ण पाहण्यासाठी पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होईल. तसेच या गावाच्या जवळ आपणाला भानशिवरे हे गाव आहे. या गावामध्ये एक गडी आहे, तीही आपण करावी. खूपच सुंदर आणि भव्य दिव्य असणारी ही गडी आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा प्रत्येकाने पाहावा हीच एक विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.